विधान परिषदेच्या निवडणुकीतील मविआच्या एका उमेदवाराच्या पराभवानंतर आता मविआमध्ये आणि इंडिया आघाडीत सुद्धा काही मोठे बदल घडू शकतात. शेकापचे जयंत पाटील यांच्या नाराजीनंतर इंडिया आघाडीचा भाग असणाऱ्या आणखी एका पक्षानं विधान परिषदेच्या निकालांबाबत नाराजी व्यक्त केली. समाजवादी गणराज्य पक्षाचे विधान परिषदेतील आमदार Kapil Patil यांनी ट्विट करत याबाबत भाष्य केलेलं आहे. Kapil Patil यांनी ट्विट केलेलं आहे. ते आता काही वेगळा निर्णय घेतायत का, इंडिया आघाडीतून बाहेर पडणार आहेत का, याकडे लक्ष असेल. ट्विट नेमकं त्यांचं काय? तूर्त रजा घेतो, इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मतदान केलं. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांची तक्रार होती की भाजपनं त्यांचे पक्ष चोरले. तर विधान परिषद निवडणुकीच्या निकालानंतर मविआमध्ये नाराजी नाट्य दिसत आहे आणि त्यानंतर Kapil Patil यांची ही एक भावनिक पोस्ट आपण पाहतोय.
Zee twenty-four taas.